आज अतिश आणि अक्षयच्या हल्दीला आपला आशिष म्हात्रे आलता खार्डी गावचा आपला ऑर्केस्ट्रा गायला. तर आता काहीतरी बोल आपल्या ब्लॉग सांगण्यासाठी.
गुल्लू ब्लॉगला तुम्ही जा आणि बघा ब्लॉग बी एकदम एक नंबर असतात ब्लॉग. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद, शुभरात्री.
चला, आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. टाटा, बाय बाय.
बाय.
चल दादा, चला, thank you.
आई तुझा गुल्लू युट्यूबर आला गो, आई तुझा गुल्लू युट्यूबर आला, आई तुझा गुल्लू युट्यूबर आला, आई तुझा गुल्लू युट्यूबर आला गो, आई तुझा गुल्लू युट्यूबर आला. आई तुझा श्री गणेश ग्रुप आला गो, आई तुझा श्री गणेश ग्रुप आला. अक्षयचे हळदीला गो, अतिशचे हळदीला.
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे 2 मे. तर आज आहे एटी भाईची आपली हळद, अतिश भाई. तर त्याच्या इथं जायचं आपले आता गावान, त्याच्या इथं जाऊ, नंतर मग त्याच्या जेवणाच्या इथं जाऊ. नंतर संध्याकाळी ऑर्केस्ट्रा आहे, संध्याकाळी पण दाखवतो मस्तपैकी. आता पहिले त्याचे मांडवात जाऊ, बघू चला. काही नवरा हल्दीन रंगलेला आहे, अक्षय भाई पण हल्दीन रंगला आहे, बिझी आहेत थोडा, जावता येतो सगळे. वरती बघा मंडप किती सजवलाय भारी. हा कोण जेवायला बसले? हे बघा आकू दादा आपला, सगळीकच भेटते. एक बारी झाली जेवाची, आता आता संध्याकाळी. छोटी दीदी आपली कशी जेवते इथं, तर रात्री लय नाचणार आहे. हसते बघ कशी कशी नाचशील.
हाय कर, हाय कर, हाय कर.
हा. साहिल, साहिलचा तोंड बघा. भाई स्वतः जेवायला बनवायला आलेला आहे. आणि इथं कांदा कापताना परेश म्हात्रे बघा सोलतय. नकूक बघा हरेशचा. आणि इकडे एटी बाई निसता फिरते ना, हेड कुक तिकडे आहेत मनोहर म्हात्रे, संतोष म्हात्रे उंबरे आहेत आज. बघा मटण शिजलेलं आता. म्हणजे मेन कुक मान्या काका, नारायणदा पण आहे ताटलाला. तयारी झालेली आहे आणि आशिष म्हात्रेचा ऑर्केस्ट्रा आहे इथं. स्क्रीन पण लावलेली आहे. पोरा पण आले नाही, सुजय विजल सगळे कुर्ता घातून झाले आहे. थोड्या वेळानं चालू होईल तेव्हा दाखवतो तुम्हाला.
मी शिर्डीला पायी चालत येईल, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
म्हात्रे आलेले आहेत बघा, सोय करता पोरांची.
जॉर्डन पतंगची यवन जोडी सूरज दादाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, सूरज दादाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. अरे जॉर्डन पतंगची यवन जोडी, जॉर्डन पतंगची बाई जोडी, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, सूरज दादाला तोडत नाही. नावपडावाल्याची बाई जोडी साजन बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, साजन बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. संग्राम दादाची बाई जोडी, संग्राम दादाची बाई जोडी शिवा बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, शिवा बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय.
या सुंदरा बायना जेवाला वार अगे साधने माझ्या बाया भोगाल्यान गो, साधने माझ्या बाया भोगाल्यान गो,
माझ्या बाया भोगाल्यान गो, साधने माझ्या बाया भोगाल्यान गो,
साधने माझ्या बाया भोगाल्यान गो, साधने माझ्या बाया भोगाल्यान गो,
साधने माझ्या बाया भोगाल्यान गो, साधने माझ्या बाया भोगाल्यान गो.
या बाया आल्या माझ्या अंगणी गेल्या,
आल्या ग बाया आल्या माझ्या आठवणी केलेल्या,
मन पुरा मला बायाचा तरी कशावरी थांबल्या,
पुरवलाय बायाचा तरी कशावरी थांबल्या.
या बाया तो काका तुम्ही रुसल्या ना, बाया तो काका तुम्ही रुसल्या. या ये काय म्हण पाहिजे बायना?
सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार.
सोनियाच्या नादान माझ्या बाया झायल्या गार गो, बाया झायल्या गार मागता सोनियाचा हार गो.
सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार मग सोनियाचा हार.
सोनियाच्या नादान माझ्या बाया झायल्या गार गो, बाया झायल्या गार मागता सोनियाचा हार गो.
सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार मग सोनियाचा हार गो.
या आल्या ग बाया आल्या बोला बालाशी बोलल्या,
आल्या ग बाया आल्या पोरा बालाशी बोलल्या,
मला पुरा मला बायांचा तरी कशावरी थांबल्या,
पुरवलाय बायाचा तरी कशावरी थांबल्या.
बायांचो काका तुम्ही रुसल्या ना, बायांचो काका तुम्ही रुसल्या. या ये काय म्हण पाहिजे बायना?
मोटार म्हणतात, मोटार.
या मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार गो, बाया जायल्या गार मागताना फिरायला मोटार कार गो.
मोटारीच्या नादन माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार मग फिरायला मोटर कार गो.
या मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार गो, बाया जायल्या गार मागताना फिरायला मोटार कार गो.
मोटारीच्या नादन माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार
हे आल्या ग बाई आल्या माझ्या अंगणी केलेल्या मानपुरा मला मायाचा तरी कशावरी थांबल्या. बायांचो कागद तुम्ही रुसल्या ना, बायांचो कागद तुम्ही रुसल्या ना. बाया माझ्या साजनी साजनी माहुल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या ना. बाया माझ्या साजनी साजनी माहुल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या.
कामोठ्या गावाला ना गावदेवी आईला आईला भेटल्या ना बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या.
तेरे जैसा यार का
कहाँ ऐसा याराना याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
जैसा यार का ऐसा याराना याला रे आला यो का मोठ्यावाला, आला रे आला यो का मोठ्यावाला, यो कशाच कम नाही रे दादा, कशाच कम नाही रे. आमच्या लाडक्या एनडी दादाच्या या नावाचा दम आहे रे. आमच्या लाडक्या संतोष दादाच्या या नावाचा दम आहे रे.
आमच्या लाडक्या एनडी दादाच्या या नावाचा दम आहे रे. आमच्या लाडक्या स्वप्नील दादाच्या.
संतोष म्हात्रे यांच्याकडून 500 रुपये पारितोषिक. बालाला लाडाचा जावई,
आला लाडाचा जावई, आला लाडाचा जावई,
आला लाडाचा जावई, बालाला लाडाचा जावई.
आला लाडाचा जावई, आला लाडाचा जावई.
बसाया त्याला पुरशी, बसाया त्याला गोंगडी.
त्याला गोरटे, बसाया त्याला गोरटे.
जावई हाय मोठा बलकट, त्याला बोडा पेप्सी थंड. जावई हाय मोठा बलकट, त्याला बोडा पेप्सी थंड.
जावई हाय मोठा बलकट, त्याला बोडा पेप्सी थंड. जावई हाय मोठा बलकट, त्याला बोडा पेप्सी थंड.
आला लाडाचा यो जावई बापू, आला लाडाचा यो जावई बापू. तडक कापू पको काबू चलक काबू को कोंबडा, चलक काबू को कोंबडा काबू, चलक काबू को कोंबडा.
चलक काबू का कोंबडा काबू, चलक काबू का कोंबडा, चलक काबू का कोंबडा काबू, चलक काबू का कोंबडा.
अरे लाडाचा यो नाव आहे बापू, अरे लाडाचा यो नाव आहे बापू. हे चलक काबू को कोंबडा काबू, चलक काबू को कोंबडा, चलक काबू को कोंबडा काबू, चलक काबू को कोंबडा.
आई तुझा श्री गणेश ग्रुप आला.
आई तुझा श्री गणेश ग्रुप आला गो, आई तुझा श्री गणेश ग्रुप आला.
आई तुझा श्री गणेश ग्रुप आला गो, आई तुझा श्री गणेश ग्रुप आला.
अक्षयचे हळदी लागो, अतिशचे हळदीला.
अतिशचे हळदी लागो, अतिशचे हळदीला.
अक्षयचे हळदी लागो, अतिशचे हळदीला.
हळदी लागो, अतिशचे हळदीला.
आई तुझा गुल्लू युट्यूबर आला गो, आई तुझा गुल्लू युट्यूबर आला.
आई तुझा गुल्लू युट्यूबर आला गो, आई तुझा गुल्लू युट्यूबर आला.
आई तुझा गुल्लू युट्यूबर आला गो, आई तुझा गुल्लू युट्यूबर आला.
आई तुझा गुल्लू युट्यूबर आला गो, आई तुझा गुल्लू युट्यूबर आला.
आई तुझा स्वप्नीला दादा आला गो, स्वप्नीला दादा आला.
आई तुझा स्वप्नीला दादा आला गो, स्वप्नीला दादा आला.
आई तुझा स्वप्नीला दादा आला गो, स्वप्नीला दादा आला.
आई तुझा स्वप्नीला दादा आला गो, स्वप्नीला दादा.
लावीला कामोठ्याचे पोरावी गो, कामोठ्याचे पोरावी.
लावीला कामोठ्याचे पोरावी गो, कामोठ्याचे पोरावी.
तुझा बिबट्या गँग आली गो, आई तुझी बिबट्या गँग आली.
आई तुझी बिबट्या गँग आली गो, आई तुझी बिबट्या गँग आली.
आई तुझा संतोष तोंडरेवाला गो, संतोष तोंडरेवाला.
तुझ्या दर्शनाला तू पायऱ्या या चढाला.
यो संतोष दादा का मोठ्या वाला निघाला करण्याला, घेऊन फुलांच्या फुलमाला.
घेऊन फुलाच्या फुलमाला, घेऊन फुलाच्या फुलमाला.
यो गाडी नंबर 18 4 संतोष दादा यो घेऊन फुलांच्या फुलमाला.
फुलमाला, घेऊन फुलाच्या फुलमाला.
आर कुर्त्याची सावली माझे एकवीरा माऊली, तुझ्या आयलो मी दर्शनाला, तुझ्या आयलो मी दर्शनाला, तुझ्या आयलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या या शहरा, तुझ्या आयलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या या शहराला.
तुझ्या आयलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या या शहराला, तुझ्या आयलो मी दर्शनाला.
यार गावा काय यारा
याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे ये खाक से उठा के. यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना. तेरे जैसा यार कहाँ,
कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
आला रे आला यो का मोठ्यावाला, आला रे आला यो का मोठ्यावाला, यो कशाच कम नाही रे दादा, कशाच कम नाही रे. आमच्या लाडक्या एनडी दादाच्या या नावाचा दम आहे रे, आमच्या लाडक्या संतोष दादाच्या या नावाचा दम आहे रे.
हळद संपलेली आहे. हे बघा, किंजल पण आता चालली सगळी घरी. सचिन दा बोलता हळद संपलेली आहे, आता उद्या सगळे लग्नाला या. हे बघा, सचिन दा काहीतरी बोलतो ना, बोल. आता चालली सगळी घरी, फोटो विटो काढून जाऊ घरी. आज अतिश आणि अक्षयच्या हळदीला आपला आशिष म्हात्रे आलता, खार्डी गावचा आपला ऑर्केस्ट्रा गायला. तर आता काहीतरी बोल आपल्या ब्लॉग सांगण्यासाठी.
गुल्लू ब्लॉगला तुम्ही जा आणि बघा ब्लॉग बी एकदम एक नंबर असतात ब्लॉग. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद, शुभरात्री.
चला, आता भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.
Bye.
चल दादा, चला, thank you.